नमस्कार मंडळी, मी pallavi, तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये किंवा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. सो ऑलरेडी आपल्या चॅनलवरती इंट्रोडक्टिव्ह व्हिडिओ आणि ब्लॉग्स अपलोड व्हायला सुरुवात झाली आहे. सो तुम्ही नक्की जाऊन बघा माझा इंट्रोडक्टिव्ह व्हिडिओ. सो तुम्हाला माझी डिटेल इन्फॉर्मेशन मिळून जाईल आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आजचा टॉपिक खूप खास आणि खूप महत्त्वाचा आहे. जो जो हा व्हिडिओ बघेल त्याच्या आयुष्यात एका गोष्टीने जरी बदल झाला तरी हा माझा 15-20 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यासाठी म्हणजे माझ्या त्या व्यक्तीसाठी खूप महत्त्वाचा ठरून जाईल. सो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो टॉपिक असा आहे की आपल्या आयुष्यात आपण happy कसं राहायचं, म्हणजे कुठलीही व्यक्ती त्याने happyness कसा शोधायचा या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो happy राहण्याला कुठलीही अट नसते किंवा कुठल्याही बाहेरच्या गोष्टी नसतात. हे संपूर्ण आपल्या स्वतःवर किंवा आपल्या मनावर अवलंबून असतं की आपण आपल्या आयुष्यात happyness कसा शोधायचा. सो ही गोष्ट आपल्या अंतःकरणातून निर्माण व्हायला पाहिजे की आपण happy आहोत की नाही, आपण आनंदी आहोत की नाही. हे शोधण्यासाठी कुठलंही मोठं तत्त्वज्ञान लागत नाही. खूप साध्या साध्या गोष्टी असतात ज्यातून आपण आनंद शोधू शकतो. आपलं हसणं, आपल्या मुलांचं हसणं, आपल्या मुलांच्या छोट्या छोट्या गोष्टी, या सगळ्यातूनही आपल्या दुःखाला एक समाधान मिळतं आणि तोच एक आनंद असतो पहिली गोष्ट तर. सो आयुष्यातील म्हणजे खरं स्वरूप कसं आहे आनंदी राहण्याचं किंवा आनंद स्वीकारायचं, हे की आपलं आयुष्य परफेक्ट आपलं आयुष्य कधीच परफेक्ट नसणार आहे. तुम्ही आयुष्यभर कितीही पैसा कमवा, कितीही माणसं कमवा, तरी कुठल्याही व्यक्तीचं आयुष्य कधीच परफेक्ट नसतं. ही गोष्ट स्वीकारली तर आपण आनंदी राहू शकतो. सो तेव्हा आपलं मन भरून येऊ शकतं किंवा आपलं मन हलकं होऊ शकतं. सॉरी, भरून म्हणण्यापेक्षा ह्या गोष्टीला आपण हलकं म्हणू शकतो. जेव्हा आपण इम्परफेक्ट आहोत ही गोष्ट जर आपण स्वीकारली तरच आपलं मन हलकं होणार आहे. सो मी स्वतः आई झाल्यावर माझ्यावर खूप साऱ्या जबाबदाऱ्या होत्या. मला थकल्यासारखं व्हायचं. म्हणजे मी एक हाऊसवाईफची जबाबदारी पार पाडायची, मी एक वर्किंग वुमनची जबाबदारी पार पाडायची आणि एक मुलीची आई आहे ही एक जबाबदारी पार पाडायची. सो ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पडताना मला म्हणजे खूप थकल्यासारखं व्हायचं. म्हणजे ऑफिसचं कामाचं नियोजन, घरचं नियोजन, वेळ कसा मॅनेज करायचा, ह्या खूप गोष्टी मला मॅनेज करताना त्रास व्हायचा. बट मी माझ्या मनाला समजवलं की हेच माझं आयुष्य आहे आणि म्हणजे हे इम्परफेक्ट आहे, बट मला ते ॲक्सेप्ट करणं महत्त्वाचं आहे. तेव्हा आनंद परत येऊ शकतो. म्हणजे मी जेव्हा हे माझं आयुष्य मी स्वतःला ॲक्सेप्ट करेल तेव्हाच माझा आनंद मला परत मिळेल. सो मी ही गोष्ट नेहमीच फॉलो करते की म्हणजे जी मी गोष्ट आयुष्यात करेल किंवा रोज ज्या आपल्या डेली रुटीनमध्ये करेल यातूनच आनंद शोधायचा आणि आनंदी राहायचं, तेव्हाच आपल्याला खरा शांतीचा अनुभव मिळतो.
आणि नंतर दुसरी मेन गोष्ट म्हणजे या धावपळीच्या जीवनात प्रत्येकालाच काम असतं, प्रत्येकजण आपलं आयुष्य छान जगण्यासाठी काम करतो, बट या धावपळीच्या जीवनात स्वतःसाठी वेळ काढणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर स्वतःसाठी वेळ काढला ॲज अ वर्किंग वुमन किंवा एक हाऊसवाईफही म्हणा, दोन्हीही गोष्टी, कुठलीच गोष्ट कमी नाही आहे. हाऊसवाईफ किंवा वर्किंग वुमन या दोन्ही गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत आणि तेवढ्याच इम्पॉर्टंट आहेत आणि प्रत्येकाचा रोल त्याच्या लाईफमध्ये 100% करेक्टच असतो. सो या दोन्ही गोष्टी बॅलन्स करताना किंवा या दोन्ही गोष्टी जगताना स्वतःसाठी वेळ काढायला कधीच विसरू नका. दिवसातले तुम्ही 5-10 मिनिट तरी स्वतःसाठी द्या. एकटे बसा, तुमचं फेवरेट गाणं ऐका, चहा कॉफी आवडत असेल तर चहा कॉफी घ्या आणि तो वेळ तुमच्यासाठी द्या. म्हणजे त्या 5-10 मिनटं तुम्ही शांत गोष्टींचा विचार करा. एक संध्याकाळी काढा किंवा सकाळी काढा. सकाळी काढला तर मी रात्री काय केलं आहे, म्हणजे मी कालच्या दिवसात काय केलं आहे, आणि जर संध्याकाळी काढत असाल तर मी आजच्या दिवसभरात काय केलं आहे, या गोष्टीचा विचार करा. आणि त्यातून एक 4-5 गोष्टी लिस्ट डाऊन करा मनातच की मी या गोष्टी आनंदाने केल्यात किंवा मी या गोष्टी माझ्या सक्सेसफुल झाल्यात. जर तुम्ही एक आई असाल तर तुमच्या मुलांचं हसणं हे तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या हसण्याचं कारण बनत असाल तर ते तुमच्या आनंदाचं कारण आहे. जर तुम्ही वर्किंग वुमन असाल आणि तुमचं एक टास्क कंप्लीट झालं आहे तुमच्या प्रोजेक्टमधलं आणि तुम्हाला मॅनेजरकडून जर एक छान थँकफुल मेसेज येतो आहे की हां तू हे काम छान केलं आहे किंवा परफेक्टपणे पार पाडलं आहे, तर तोही क्षण तुमच्यासाठी खूप आनंदाचा असायला पाहिजे. अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही नोट डाऊन करत जा रात्री झोपताना आणि तोच एक आनंद घेऊन शांत झोपा. सो तुमचं आयुष्य खूप सुंदर बनेल. आणि नेक्स्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे म्हणजे तुम्ही थँकफुल बनायला शिका. म्हणजे कुठलीही गोष्ट कोणाकडूनही भेटते किंवा thank you म्हणायला शिका. कोणालाही thank you म्हटल्याने कुठलंही गोष्ट आपले बँक अकाउंटमधून 2 पैसे कमी नाही होणार आहेत किंवा आपला ॲटिट्यूड कमी नाही होणार आहे किंवा आपल्या मनातून thank you म्हटल्याने कुठलीही गोष्ट कमी नाही होणार आहे. ती आहे की कंपॅरिझन करणं बंद करा. म्हणजे ती अशी आहे म्हणून मी तसं बनलं पाहिजे, तर ते कंपॅरिझन खूप मनाला दुःख देऊन जातं. तुम्ही जे आहात तेच परफेक्ट आहात असं म्हणा आणि पुढे चाला. जे प्रत्येकाला देवाने एक युनिक गोष्ट दिली आहे जी दुसऱ्याकडे नाही आहे, जी माझ्याकडे आहे ती तुमच्याकडे नसू शकते आणि जी तुमच्याकडे आहे ती माझ्याकडे नसू शकते. सो स्वतःतला एक म्हणजे स्वतःतली जी युनिक गोष्ट आहे ती शोधायला शिका आणि ती एक्सप्रेस करा. तुम्हाला नक्कीच या गोष्टीतून आनंद मिळेल. सो आता आजकाल सोशल मीडियावर अनेक नेहमीच लाईक आपण दुसऱ्यांचं म्हणजे दुसऱ्यांना बघतो किंवा आता मी फॉर एक्झाम्पल मी दुसऱ्या डेली ब्लॉगर्सला बघते तर मला आधी वाटायचं की यार ह्यांची लाईफस्टाईल खूप छान आहे, ह्यांचं घर खूप छान आहे, ह्यांच्या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करतात, म्हणजे ही बाई खूप स्लिम आहे किंवा ही खूप छान दिसते, मी ह्यांच्यासमोर काहीच नाही आहे, ह्या गोष्टी कंपॅरिझन करणं बंद करा. कंपॅरिझन केलं की तुम्हाला दुःखच भेटणार आहे. तुम्ही जे आहात ना ते परफेक्ट आहात आणि तुमच्यापासून सुरुवात करा, नक्कीच तुम्ही आनंदी राहाल. सो मी ही गोष्टच मनाला धरून माझा हा चॅनल चालू केला आहे आणि माझं जे खरंखुरं आयुष्य आहे, मी जी लाईफस्टाईल जगते, मी जशी आहे तशी परफेक्ट आहे माझ्यासाठी, माझ्या घरच्यांसाठी. सो मी माझी लाईफस्टाईल तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. सो अशा ज्या गोष्टी असतात, जे मी आता ऑथेंटिक लाईफ जगतीये ती माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. ज्या मी ऑथेंटिक गोष्टी शेअर करतीये त्या खूप महत्त्वाच्या आहेत. सो ह्या युनिक असू शकतात कोणासाठीही. भलेही माझा चॅनल खूप मोठा नाही आहे, आत्ता जस्ट माझे 140 लाईक सबस्क्रायबर आहेत, पण जे कोणी आहेत 40 140 लोकं, ते माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. माझ्या एकाही व्हिडिओला एक जरी लाईक आला तरी मला खूप आनंद वाटतो की अरे कोणाला तरी माझं, म्हणजे एका जणाला तरी माझा व्हिडिओ आवडला आहे आणि तो त्याला छान वाटतोय किंवा माझी एखादी रेसिपी छान वाटतीये, त्यातूनच मला खूप आनंद आहे. हळूहळू म्हणजे भले 140 पैकी एक जण लाईक करतोय तर मला त्यात आनंदच आहे, बट पुढे जाऊन नक्कीच तुम्ही सपोर्ट केला तर माझा चॅनल अजून मोठा होईल, अजून तुमच्या सपोर्टनी मला काम करायला ऊर्जा मिळेल. सो ह्या गोष्टीतूनच आपल्याला आनंद भेटतो. आत्ता मी जसं सांगितलं, तुम्ही कंपॅरिझन करू नका की 1 मिलियन डेली ब्लॉगरवाला आहे आणि तो अशी लाईफस्टाईल जगतोय आणि माझी लाईफस्टाईल अशी आहे. तुम्हीही एक दिवस 1 मिलियनपर्यंत जाऊ शकता. या हेतूने तुम्ही तुमची सुरुवात करा. म्हणजे आता मी माझं जस्ट यूट्यूबमधलं एक्झाम्पल सांगितलं, बट तुम्ही तुमच्या क्षेत्रातलं, भले IT क्षेत्र असो, गव्हर्नमेंट असो, कुठलंही क्षेत्र, शेती असो, तुम्ही तुमच्या लाईफमध्ये तुमचा युनिकनेस शोधा आणि पुढे जा. सो नक्कीच तुम्ही सक्सेस व्हाल आणि आनंदी राहाल. नंतर पुढचा इम्पॉर्टंट पॉईंट आहे की नकारात्मक किंवा निगेटिव्ह लोकांसोबत राहणं बंद करा. जर तुम्हाला असं जाणवत असेल की तुमचा एखादा फ्रेंड म्हणा, फॅमिली मेंबर म्हणा, जो सतत म्हणजे बोलताना निगेटिव्ह बोलत असेल तर त्याच्यासोबत राहणं हळूहळू बंद करा. अचानक त्याला असं नको वाटायला की अरे हा मला इग्नोर करतोय किंवा मला बोलतच नाही आहे माझ्यासोबत, मला ह्यानी बोलणंच बंद केलंय. असं न करता तुम्ही म्हणजे त्याच्यासोबत हळूहळू बोलणं बंद करा किंवा तुम्हाला जर त्याला चेंज करता येत असेल तर करू शकता, बट तुमची रिस्क तुम्हाला करायचं असेल तर करू शकता. मीही ट्राय करते, बट जर तुमचं 100% देऊन जर तो व्यक्ती चेंज नसेल होणार तर राहणं बंद करा, हाच तुमच्यासाठी बेस्ट वे असेल. सो कसं आहे, जर आपण निगेटिव्ह लोकांसोबत राहिलो, निगेटिव्ह गोष्टी करत गेलो तर आपण आपल्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग कधीच घेऊन येऊ शकत नाही. आणि नेक्स्ट पॉईंट असा आहे की जे लोक आपल्यासोबत पॉझिटिव्ह बोलतात, पॉझिटिव्ह माइंडसेटचे लोक आहेत, त्यांच्या सोबत राहणं प्रेफर करा, त्यांच्यासोबत फ्रेंडशिप करा, ते आपले फॅमिली मेंबर बनवा. सो तुम्ही नक्कीच ह्याच्यातून तुम्हाला थोडा तरी आनंद भेटू शकतो, एन्जॉय करू शकता तुम्ही तुमची लाईफ. बट प्रत्येक वेळेसच निगेटिव्ह बोलणारा माणूस जर तुमच्यासोबत असेल तर तुम्ही कायमच डिमोटिवेट व्हाल आणि म्हणजे निगेटिव्हिटीकडे जाल. सो प्रेफर करा की पॉझिटिव्ह लोकांसोबत राहा आणि छान ग्रुप बनवा. समजण्यासाठी, शिकण्यासाठी, माफ करण्यासाठी, हसण्यासाठी तुमच्याकडे पॉझिटिव्हिटी असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही दुःखी असाल तर ह्या गोष्टी कधीच करू शकत नाही. तुम्ही आनंदी असाल तर नॉर्मली असं म्हणून जाता, ए चल thank you तुला, तुम्हाला ही गोष्ट केली असं. बट तुम्ही तिथे दुःखी असाल तर तिथे नाही बोलू शकत तुम्ही लवकर. तुमच्या म्हणजे तोंडातून thank you हा शब्द येणार नाही किंवा तोंडावर स्माईल येणार नाही. सो ह्या गोष्टी नक्की करा. सो पॉझिटिव्ह आणि happy ह्या दोन गोष्टी खूप कनेक्टेड आहेत. सो या दोन गोष्टींना तुम्हाला म्हणजे कनेक्ट करायचं आहे, म्हणजे ह्या ऑलरेडी कनेक्टेडच आहेत, बट तुम्ही कशा कनेक्ट करताय तुमच्या लाईफमध्ये हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि म्हणजे कोणासोबतही रेस न लावता स्वतःचं आयुष्य सॉर्टेड जगा, छान जगा. भले आता फॉर एक्झाम्पल म्हणजे रोडवरचा भिकारी म्हणा किंवा ambani म्हणा, हे दोघेही happy राहू शकतात. ambani का happy राहू शकतो की आज त्याचा मुलगा म्हणजे एवढा तो त्याच्याकडे पैसा आहे, बट त्याचा मुलगा तेवढा हेल्दी नाही आहे. सो ही शरीर संपत्ती पण खूप महत्त्वाची आहे. बट तो happy का आहे की त्याच्या मुलाला तो एवढी एक्सपेन्सिव्ह ट्रीटमेंट देऊ शकतो आणि छान जगवू शकतोय. हो, हा त्याच्यात happyness आहे की त्याच्याकडे तेवढा पैसा आहे आणि तो त्याच्या मुलाला एक्सपेन्सिव्ह ट्रीटमेंट देऊन जगवू शकतोय. आणि रोडवरचा भिकारी कधी happy होतो, त्याला भले दोन वेळचं खायला नसतं, एक वेळेस खायला मिळालं तरी तो happy होऊन जातो. म्हणजे कोणाच्याही आयुष्यात happyness हा येऊ शकतो, बट तो म्हणजे मिळवायचा कसा आणि तो अनुभवायचा कसा हे आपल्या हातात आहे. सो लाईक कधीही परफेक्ट नसतं, कोणाचंही आयुष्य परफेक्ट होऊ शकत नाही, बट ते सुंदर असू शकतं. परफेक्ट नसेल बट सुंदर नक्कीच असणार, कारण की ते तुमच्या हातात आहे की सुंदर कसं बनवायचं. प्रत्येक दिवस तुम्हाला काही ना काही नवीन अपॉर्च्युनिटी म्हणा, संधी म्हणा घेऊन येत असतो. सो ती तुम्ही इम्प्लिमेंट कशी करायची किंवा ती तुम्ही यूज कशी करायची हे तुमच्या हातात आहे. सो या गोष्टी जर तुम्ही ती अपॉर्च्युनिटी यूज केली आणि त्याचं संधीचं, आपण मराठीमध्ये म्हणतो संधीचं सोनं करणारी पण लोकं असतात. सो त्या संधीचं तुम्ही सोनं करा. सो सोनं केलं तर आपोआप तुम्हाला पॉझिटिव्हिटी मिळेल आणि तुम्ही आनंदी राहाल. आणि शेवटी मी एवढंच सांगेल की स्वतःच्या इम्परफेक्टपणाला, स्पेशल आयुष्याला मिठी मारा आणि आयुष्याला छान सुरुवात करा, नक्कीच तुम्ही आनंदी राहाल. सो लाईक तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ ऐकून किंवा तुम्हाला माझं बोलणं ऐकून थोडं जरी मनाला हलकं वाटलं असेल, कुठेतरी छान वाटलं असेल आणि काहीतरी नवीन सुरुवात करावीशी वाटली असेल, मनात कुठेतरी आनंदाची लहर उमटली असेल, तर लाईक तोच माझा एक उद्देश आहे की सगळ्यांना happy बघावं, सगळ्यांना माझ्या व्हिडिओतून म्हणजे एक मी जर 100% माझं देत असेल तर त्यातले 10% तरी तुमच्यापर्यंत पोहोचावं आणि तुम्ही ते अंमलात आणावं. जर 100 लोकं माझा व्हिडिओ बघत असतील तर त्यातील एका जरी लोकांनी किंवा एका जरी व्यक्तीने माझं ही गोष्ट त्याच्या आयुष्यात अंमलात आणली तरी मला खूप happy वाटेल. आणि हाच माझ्या आयुष्यातला मोटिव्ह आहे की मी जे फील करते किंवा जे माझे विचार आहेत ते कुणी एका व्यक्तीने जरी अंमलात आणले तरी ते माझ्यासाठी खूप छान आहे. सो नक्की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आयुष्य आनंदी जगा, happy happy राहा आणि तुमच्या जवळपासच्या लोकांनाही happy ठेवा. सो असं जर एका व्यक्तीने जरी विचार केला ना तरी आपल्या शेजारची 10 लोकं happy राहू शकतात. आणि असं करून हळूहळू आपण म्हणजे त्या लोकांची संख्या वाढवून आपली जवळची पॉझिटिव्हिटी किंवा आपला कनेक्ट छान ठेवू शकतो. सो नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Happy राहा. बाय.